पिवळ्या कलरची आहे ना?
बॉर्डर नाही आली त्याला.
म्हणजे हे लग्नात नाही घालू शकतात आणि ते हळदीला घालू शकतात.
हां.
खालची काढ वर आहे, नंतर टावेल आणि टोपी. तर याचा अर्थ काय असते?
द्यायला.
लग्नाला चालली मी.
स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आईचा नमस्कार घेतला असेल आणि इकडे राधिका आहे.
नमस्कार.
तर राधिकाने पण नमस्कार केलेला आहे. आणि आज बघूया काय करणार सासूबाई आणि सुनबाई. तर आज काय काय केलं आहे ना खरेदी पाहणार आहे आपण. एक वेळेस सर्वांना दाखवशील काय केलं आणि मार्केटला गेली तू तर.
हे साड्या खरेदी केल्या आम्ही, है ना?
11 वाजता गेलो आम्ही.
हो.
2-3 दुकानं पाहिले, पसंत नाही आहे, काही नाही आहे. 3 दुकानं हिंडलो.
तसंही लेडीजचा प्रॉब्लेम असते, त्यांना माहीत आहे का
<laughs> द्यायला चांगलंच पाहिजे ना साड्या.
हां.
कधी पण एक दुकान पसंत येत नाही आणि एक साडी पसंत येत नाही.
नाही.
असं काहीच नाही होत की त्यांना एक दोन दुकान म्हणजे गेले आणि डायरेक्ट 4-5 साडीमधून एक साडी निवडली आणि घरी आले, तर असं कधीच होत नाही.
पसंत पाहिजे.
त्याला जवळपास क्वालिटी 50 ते 100 साड्याचे पीसेस दाखवावे लागतात आणि त्यासाठी दुकानदार स्पेशल बसलेलं असतं.
क्वालिटी.
तर पहिले विचारतो तुम्हाला व्हेरायटी आणि सुरुवात कुठून करायची आणि शेवट कुठपर्यंत करायचा.
कशा व्हेरायटी पाहिजेत, क्वालिटी. हो. सुरुवातीला प्राईसच विचारतात, कितीपासून पाहिजे तुम्हाला, है नाही?
1000 लोक पाहिजे का, 200 लोक पाहिजे का, 500 लोक पाहिजे, तुम्ही
हो.
हां, आणि एक
सांगा, मग आम्ही दाखवतो.
हम्म.
लेडीज असते माहिती आहे का,
<laughs>
क्वालिटी पण.
पहिले काय करतात ते
हो.
साडी दाखव म्हणतात.
हो.
साडी दाखवत गेलं दुकानदार काय करते, साडी दाखवत जर बसला तर पूर्ण दाखवते आणि शेवटी काय घेतात मग, जे साडी घ्यायची तेच घेतात, म्हणजे प्राईसच्या हिशोबाने घेतात.
हम्म. तेच साडी घेतात सुरुवातीच्या. हम्म.
हां.
म्हणून मग दुकानदार गेल्यावर पहिले विचारते की तुम्हाला कितीपर्यंत घ्यायची.
हो.
हम्म.
हां.
त्याच हिशोबाने आज दोघीजण गेलेल्या आहेत मार्केटमध्ये, खरेदी केली चांगली आणि साड्या वगैरे बघितल्या आणलेल्या आहेत त्यांना चांगल्या.
सिल्क पॅटर्नमधूनच आणल्या त्या.
सिल्क आहे का?
Silk pattern.
नरम आहे ना पण
हो.
द्यायला चांगलं नाही का?
चांगल्या आहेत ना.
आणि कलर बघा चांगला, कलर पण छान आहे, खूप चांगला आणलेला आहे.
हा, चांगला वाटे नाही कलर?
हां,
चांगला.
नरम आहे.
आणि सिल्क पॅटर्नमधून हे कुठलं आहे? पिंक.
हे सिल्क, हां, दोन्ही एकाच क्वालिटीचे आहेत ते.
हां, गुलाबी कलरची साडी आहे.
फक्त याला लेस नाही आहे.
आणि हां,
याला अशी लेस नाही आली, बॉर्डर पण बॉर्डर.
लेन्स नाही आहे ना. आणि खालची
खालची नाही आहे.
पिवळ्या कलरची आहे ना, म्हणजे हे लग्नात नाही घालू शकतात आणि ते हळदीला घालू शकतात.
बॉर्डर नाही आली त्याला. हां.
खालची काढ वर.
तर अशा प्रकारची साडी आहे आणि हळदीलाच खूप चांगलं असते.
हळदीला.
छान दिसत आहे दोन्ही साड्या.
हं.
आणि आईनं काढली की तू काढली?
तिनंच काढल्या.
मीच काढली. <chuckles>
कारण तूच काढणार आहे.
सोबत सोबत गेली मी, तिची पसंती.
हां. हं.
तर असं आहे मित्रांनो, शेवटी सासू सुना गेल्या दोघे जणी.
हो.
आणखी ते घेतले नाही?
हां हां, दाखवत सर्वांना.
टॉवेल घेतलेत.
मोठा पापेर आहे का चांगला तर काढून.
टावेल पण आलेलं आहे.
चांगले आहेत ना? टॉवेल चांगले.
टावेल पण छान आहे, मोठे आहे.
डबलमध्ये आहेत ना?
मोठे आहेत ना टावेल डबल.
हो.
साडीची घडी वगैरे काढली असती, पण ॲक्च्युली ते कसं परत घडी करायला खूप त्रास होते
हां, तेच तर.
हो.
जमा करायला.
हं.
आणि तुम्ही ओळखलं असेलच साडी आता कुठली असेल, काय पॅटर्न आहे, तर त्याच्यामुळे जास्त दाखवायचं काम नाही.
हो.
टावेलाची घडी मोडली तर करता येते, साडीची नाही करता येत ना आपल्याला.
हं. नाही.
आणि असे टावेल आहेत दोन आणलेले. आणि इकडं टोपी पण आहे.
टोपी एक.
तर तुम्ही पाहिलंच असेल आता, समजलं असेल तुम्हाला. खाली साडी ठेवलेली आहे, नंतर टावेल आणि टोपी. तर याचा अर्थ काय असते,
द्यायला हां.
लग्नाला चालली मी.
द्यायलाच पाहिजेत ते साड्या.
हो.
तर आई म्हणजे ॲक्च्युअली कसं आहे, एक असं वाटलं असेल तुम्हाला की हे घरी वापरण्यासाठी काढली असेल साडी, पण घरी वापरण्यासाठी नव्हतं ना ते.
हं. नाही, नाही.
नाही,
ते आईच्या रिलेशनमध्ये आहेत, नातेवाईकामध्ये.
लग्न आहे.
लग्न आहे तिथं. तर साड्या काढलेल्या आहेत.
तर आई जाणार लग्नाला.
हो.
कोणाचं लग्न?
माझ्या मामबहीणच्या घरी आहे.
तर तिकडे जाणार आहे,
कुठे आहे ते लग्न?
तर लग्नाला जाणार आहे आणि तिथं सर्व आहेर वगैरे करणार आहे,
हं.
हो.
आहे ना.
हं.
तर त्यासाठी खरेदी केलेलं आहे छानसं. आणखी खरेदी एवढंच असते का, का आणखी असते?
आणखी हं, हं.
एवढंच पोराला पैसे देईन ना मग, आहे का नाही?
हां, पैसे दे.
कपडे असतात पण आपण काय ते कपडे गिपडे बसतो काय.
हो.
असतात काही जण पैसे.
कपडे शिवत नाहीत ना.
हां, आहेर कसं असते, काही जण पैशाचा करतात,
हं. पैसे देऊन द्यायचे.
हो.
काही जण कपड्याचा करतात आणि काही जण डायरेक्ट जाऊन पण करतात.
पण आता हे बाई जात गेली तर मग कपडेच पाहिजे ना, चांगलं नाही लागत.
हो. हं.
आणि कपडा कसं चांगलं असते.
गेलं साडी नेसून येते ना आपली लज्जा.
हो.
आणि मुलीकून गेलं तर भांडं घेतात,
हो.
आंदण म्हणून.
जवळचं असलं हां आनंद घेतात, आहेर करतात.
हां. हे मुलाच्याकडचं आहे ना?
तर अशा प्रकारचं. हां, तर लग्नासाठी आणलेलं आहे स्पेशल खरेदी वगैरे करून सर्व.
हं.
आणखी काय असतात? आणि आता लग्नाला जाणार आहे ना तू उद्याला?
हो.
हो. उद्याला जातील नाही सकाळी.
आणि सोबत तू जाणार आहे?
नंतर जाऊ ना आपण. मागून जा. म्हणजे या लग्नाला जाणार आहे आई? आणखी एक लग्न आहे म्हणतात ना, समोर आपण जाऊ.
अच्छा, म्हणजे पहिला नंबर या लग्नासाठी आईचा लागणार आहे,
हां.
हो.
दुसऱ्या लग्नाला नंबर
समजा.
आपल्याला.
आपला लागणार आहे का? बघूया आता कोणत्या लग्नासाठी कोणाचा नंबर लागणार आहे.
हो.
पण एवढं नक्की आहे की उद्याला आई जाणार आहे लग्नाला, त्याच्यामुळेच म्हटलं संध्याकाळी थोडासा व्हिडिओ घ्या.
साडी वगैरे काढून ठेवली. हो.
जर उद्याचं झालं तर उद्याला थोडासा शूट राहणार आहे आपला, नाही तर मग आपला व्हिडिओ आई आल्याच्या नंतर भेटणार आहे.
हो.
मग
सकाळी जाईन ना मग.
आणि सकाळीच सकाळी निघायचं आहे तक वाजता.
हो.
हं. किराणा आणला का?
आणि किराणा किराणा लावला असेल तर व्यवस्थित, काही नाही लावला.
नाही, लावायचंच आहे आणखी.
लावायचं आहे.
आता आणून ठेवला ना मग लावायचं.
अच्छा, ते कट्टप आला असेल त्यामुळे समजलं नसेल तुला
हं.
हो.
डायरेक्ट.
सर्व आणलं का? कितीचा झाला किराणा?
बघ ना आता लिस्ट आहे तुझ्यापाशी.
4360.
4400ला 40 कमी.
हं.
360. बरोबर सांगितलं ना मग 360.
पाहिजेच. हो.
सर किराणा पूर्ण महिन्याचा खर्च, कारण महिना झाला दिवाळीला, एक महिना झाला ना पूर्ण, आज एक महिना झाला होता दिवाळीला, तेव्हापासून जो आहे किराणा, हां दिवाळीचा किराणा पुरा संपलेला होता.
हं. पुरत पण नाही. हो. दिवाळीत.
त्याच्यामुळे म्हटलं की डायरेक्ट आता एक महिना झालेला आहे, 1 तारीख आलेली आहे आणि लग्न जो किराणा असते महिन्याचा तो भराचा दिवस वगैरे झाला होता, त्याच्यामुळेच कालच्या तारखेला आपण जो आहे तो किराणा वगैरे सर्व आणलेला आहे.
तसं आणतोच ना आपण. हां. हो. हो.
खायला पाहिजेच ना मग. कोणाच्या घरी जा, खेड्याचं गाव, कोणी उसणं पासणं देते का मग?
हं.
तर इकडं लिस्ट त्यातून तुला आलंच असेल,
कसं?
चिप्स,
हो. <chuckles>
त्याच्यानंतर ते हे मॅगी,
मॅगी, खारमुरे, फुटाणे, मुरमुरा सेव, वेफर्स पॉकेट. अर्धे तर खायचंच आणलेलं आहे. <chuckles>
खाले मात्र लक्षाला पाहिजे नाही का मग?
हो.
किराणा तसा खाण्यासाठीच असतो.
मग
हां.
तर इकडे पॅकिंग वगैरे केलेले, बॅग भरली का?
भाजीपाला किराणा सगळं खाण्यासाठीच असते ना.
हो. हं.
ते बॅग दुसरी देतं म्हणते ना, ते धुवा लागते ना.
बॅग आईनं पण भरून ठेवलेले होते आहे ना.
हो.
दुसरी नाही जाते बॅग माझी.
मला वाटलं मी आत्ता पाहिलं तर बॅग वगैरे भरलेले आहे तिकडं.
ते भरली म्या, पण ती म्हणजे दुसरी नाही.
त्या बॅगेतनी मग?
नाही, ते काढून ठेवा म्हणते, दुसरी नाही.
अच्छा.
तिच्या.
व्यवस्थित नाही वाटणार ते म्हणून.
साधी बॅग आहे थोडीशी.
हां.
आणि आता ते नवीन आली काय कुठली?
हां. ते मागं घेतली होती ना आपण सेलमधून.
कुठली? अच्छा, शॉपिंग केली होती मागं, त्या शॉपिंगमधली कामं आलेले.
ती वाली. हां. हं.
लग्नानंतरची पहिली शॉपिंग होती मित्रांनो, त्याच्यामुळे खूप सारी शॉपिंग केली होती.
हं.
आणि आता त्यातलाच एक बॅग घेतलेली होती,
बॅग घेतली होती.
हो.
तर ती बॅग आता आईला जायला कामी येणार आहे लग्नासाठी.
हो.
तर आई आता उद्याला जाणार आहे लग्नाला.
सकाळी निघते नाही.
सकाळीच निघणार आहे.
7 वाजता गाडी आहे ना, सोबती नाही आहे मग सोबत सोडून कशाला मग बस.
हं. हो, सोबतच आहे.
तर बरं आहे. सोबत पण कोण कोण आहे?
लता आहे, रुंदा आहे.
आहे ना बाकीचे आहेत आणखी.
बरेच जण आहे गावामधले,
हं.
ते ह्या सुनीता वहिनी आहेत.
खूप जण आहेत, बरेच जण. आणखी सकाळीच सकाळी म्हटल्यावर कसं आहे, सर्व तयारी वगैरे करावं लागते.
हो.
आणि होऊ शकते म्हटलं सकाळी व्हिडिओ वगैरे होईल का नाही होईल, त्याच्यामुळे थोडं संध्याकाळीच व्हिडिओ घ्या.
हं. त्याच्यात नारळ नाही घेतला गेला?
आणि थोडंसं काय केलं खरेदी ते पण बघून घ्यायचं म्हटलं इकडेच.
नारळ ते काय
नारळ ठेवावं लागेल त्याच्यात.
जवळ आहे ना ते माम बहिणीचा गाव.
हो का? नाही ठेवलं.
हां, नारळ असते ना,
नारळ नसतं.
असते पण.
हां, ठेवलं तर चालते, नाही ठेवलं तर चालते.
हां.
हा.
त्याच्या हिशोबाने नारळ घेता येते आणि ठेवता पण येते.
हा.
तर ॲक्च्युली आहेरमधलं खूप असते, पण जसं ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीनं असते, त्याच्यामुळे साध्या पद्धतीनंच जसं होईल तसं केलेलं आहे.
हो.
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 तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना एकदा बाय बाय.
बाय.
Bye bye.